रिमेंबर, आम्ही चाळीसगावला गेलो होतो. चाळीसगावला एका मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो होतो आणि अ, तिथे एका आज आजी असं बसल्या होत्या, आजी आजोबा होते आणि त्यांनी असं धरलं तिला असं पटकन आणि अशी पापी घेतली. ते लहान आजी आजोबा पापी घेतली, अशी पापी घेतली आणि त्यांच्या केळीच्या ते आजीचा ना बटवा असतो, केळीचा बटवा असतो, त्यातनं तिने अ, आ- तिला मायराच्या हातामध्ये पैसे दिले. तर अ, मला असं वाटतं की ती पैशाची व्हॅल्यूपेक्षा ना त्याचा जो भाव होता ना तो खूप मोठा होता. आणि त्यानंतर तिथे रडायला लागल्या. तर मी त्यांना विचारलं, अहो आजी काय झालं, रडता कशाला? तर अ, बोलते नाही, मी तिला माझी तुझी रेशीमगाठ असल्यापासून बघते आणि मला तिच्यामध्ये माझी नात दिसते. आज माझी नात माझ्याबरोबर नाही आहे. सो कुठली व्यक्ती कुठल्या स्वरूपामध्ये कोण बघतंय ह्याचं आपण नाही, म्हणजे आपण फक्त बघतोय की कोणतरी बघतंय, मायराला बघते, पण ते मायराला कुठल्या स्वरूपात बघताय, कोणाची नात आहे, कोणाची मुलगी आहे, बहीण आहे, लहान मोठी बहीण आहे, कुठल्या स्वरूपात प्रेक्षक बघतात हे मला माहिती नाही. अं, असे बरेचसे अनेक अनेक किस्से आहेत सांगण्यासारखे आहेत, पण हा मला ना खूप प्रकर्षाने जाणवणारा हा किस्सा मला आठवतो खरंच.